तर आज आपण पाहणार आहोत मस्त अशी कढी, जी की उकळल्यानंतरही फुटणार नाही, फाटणार नाही अशी ही कढी आहे. एकदम योग्य ते टिप्स आणि योग्य त्या प्रोसेसनं मी तुम्हाला आज ही रेसिपी दाखवणार आहे. तर तुम्हाला पाहता क्षणी लक्षात आलं असेल की किती परफेक्ट कढी झालेली आहे. तर चला मग वेळ न घालवता मस्त अशा रेसिपीला बाऊल घेतलेला आहे. मस्त असं मी एक वाटीभर घट्ट दही घेतलेलं आहे. तुम्ही मार्केटचं घेऊ शकता किंवा घरी बनवलेलं घेऊ शकता. मस्त असं घट्ट मी दही एक वाटी घेतलं आहे. एक चमचा बेसन घेतलेला आहे. दोन अशा प्रकारे दोन चमचा बेसन घेतला आहे. हळद घालायची आहे आपल्याला, मीठ घालायचं आहे. ज्या वाटीने एक वाटी दही घेतले आहे त्याच वाटीने एक वाटी मी पाणी घेत आहे आणि हे मस्त असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने फेटू शकता, रवीने फेटू शकता किंवा मिक्सरच्या बाउलमध्ये तुम्ही फेटू शकता. पाहू शकता मिक्सरच्या बाउलमध्ये मी मस्त असं मिक्सरचा बाउल घेतलेला आहे आणि आता त्यात हे सारण टाकणार आहे आणि मस्त फिरवून घेणार आहे, जेणेकरून बेसनच्या गाठी आणि दह्याच्या गाठी पूर्ण फुटल्या जातील आणि सारण एकदम परफेक्ट होईल आपलं. दोन राऊंडमध्ये पाहू शकता किती मस्त आपलं सारण झालेलं आहे, किती परफेक्ट एकजीव झालेलं आहे. एकही गाठी गुटळ्या नाहीत आणि एकदम परफेक्ट आपली कढी होते. असं तुम्ही जर ही टिप्स यूज केली तर. नेक्स्ट प्रोसेस करायची आहे आपल्याला, दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. पाहू शकता एक लाल आणि एक मी हिरवी घेतलेली आहे. लसण दहा बारा पाकळ्या घेतल्या आहेत. किमान मी एक चमचा जिरे घेतलेले आहेत. अगदी ओबडधोबड हे आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. शक्यतो मी खलबत्त्यातच कुटून घेणार आहे, तुम्हीही खलबत्त्यातच कुटून घ्या. अशा प्रकारे खलबत्त्यात मी ओबडधोबड पाहू शकता अशा प्रकारे पेस्ट केलेली आहे. आता ह्या सारणमध्ये आपल्याला ही घालायची आहे आणि मस्त एकजीव करायची आहे. एकदम पहा किती सुंदर झालेलं आहे सारण आपलं. पहा अगदी गाठी गुटळ्या बिलकुल नाही. अगदी थोडीशी आपल्याला लाल मिरची घालायची आहे, मस्त टेस्ट येते. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. आता तेल घालायचं आहे, अगदी मोजकं तेल घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आपल्याला. कडकड झाले की आपल्याला प्रथम मोहरी घालायची आहे, मस्त तडतड होऊ द्यायची आहे. तुम्ही ह्या ठिकाणी मेथ्याचाही यूज करू शकता. कढीपत्ता घालायचा आहे, मस्त असा हिरवा गरम कढीपत्ता घ्यायचा आहे आणि घालायचा आहे. आणि आपल्याला सगळ्यात जर जास्त टेस्टेड बनवायची असेल तर थोडीशी चिमटभर हिंग घालायचं आहे.
मला जर वाटत असेल की आपली कढी फुटायला नको, त्यासाठी आपल्याला पाहू शकता हे मिक्सरचं बाउल आहे, हे सळण्यासाठी मी थोडंसं कपभर पाणी घातलेलं आहे. प्रथम आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. असं अशी तुम्ही जर टिप्स यूज केली तर तुमची कढी अजिबात फुटणार नाही, वितळणार नाही. तर ह्या पाण्याला उकळी यायच्या अगोदरच हे मस्त असं आपलं सारण ह्याच्यात घालायचं आहे. पहा किती सुंदर, पहा खूप सुंदर ही झालेली आहे. अशा प्रकारे घालायची आहे कढी आणि आता मस्त अशी आपली उकळू द्यायची आहे. पण ही पूर्ण प्रोसेस आपल्या लो गॅसवर करायची आहे, अजिबात गडबड करायची नाही. आता आपण थोडीशी हळद घालणार आहोत. तुम्हाला जर थोडीशी हळद कमी वाटत असेल तर हळद ह्या ठिकाणी घालू शकता तुम्ही शकता. लो गॅसवरच आपण फोडणी दिलेली आहे. आता थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मस्त अशी आता आपल्याला ही कढी उकळू द्यायची आहे, पण यासाठी आपल्याला गॅस फास्ट करायचा नाही. खूप मस्त कढी होते, फुटणार नाही अजिबात. आणि आता तुम्ही ह्या ठिकाणी थोडंसं गूळ किंवा साखरही टाकू शकता. मस्त अशी कढीला फ्लेवर येतो. अगदी चिमटभर मी साखर घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ किंवा साखर घालू शकता. पाहू शकता मस्त अशी उकळी फुटत आहे. एकदम गॅस फास्ट केलेला नाही मी, एकदम मस्त उकळी फुटते आहे आणि एकही ठिकाणी गाठी गुटोळ्या वगैरे काही नाहीत. पाहू शकता पाहू शकता मस्त अशी आपली कढी उकळत आहे. एकदम भन्नाट सुगंध येत आहे. पहा अजिबात फुटलेली नाही, कारण आपण योग्य ती टिप्स आणि योग्य ती प्रोसेस वापरलेली आहे. तर जसजशी ही कढी उकळल तसतशी मस्त अशी गडदर अशी होते आणि थंड झाल्यानंतर आणखीन घट्ट होते. तुम्ही वाट तुमच्या घरातल्या व्यक्तीनुसार पाणीही ह्या ठिकाणी वापरू शकता, वाढवू शकता. पाहू शकता किती मस्त आपली कढी उकळत आहे. एवढी उकळत असतानाही कढी वितळली नाही, फुटली नाही, फाटली नाही. पाहू शकता एकदम मस्त अशी कढी झालेली आहे. तर कढी ही प्रत्येकाचा आवडणारा पदार्थ आहे. कढी प्रत्येकाला भातासोबत, तसंच कढी भजे तर प्रत्येकाला आवडतातच. तर चला मग आता कढी झालेली आहे, मस्त अशी उकळलेली आहे आणि जसजशी उकळते तस तशी ते एकदम मस्त अशी टेस्टला होते. तर चला आता आपण कढी बाजू बाजूला ठेवूया आणि मस्त अशी भजे कढीसोबत खायला तयार करूया. पाहू शकता थंड झाल्यास ही किती परफेक्ट आपली कढी झालेली आहे. पहा अशा कढीसोबत आता मस्त असे आपण भजे बनवणार आहोत. तर जाळीदार आणि मस्त खुसखुशीत भजायला सुरुवात करूया.
बाऊल घेतलेला आहे, मस्त असं हिरा बेसन घेत आहे. तुम्हाला तुमच्या घरात जेवढ्या लागते तेवढ्या प्रमाणानुसार घेऊ शकता. मी दोन वाट्या कमीत कमी घेत आहे. आमच्यात भरपूर अशी कढी भजीची फरमाईश असते आणि आवडही आहे. तर अशा प्रकारे बेसन घेतलेलं आहे. हे बेसन मी सुजीच्या चाळणीनं प्रथम चाळून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, वा क्रश करून घालायचं आहे अशा प्रकारे चोळून. हळद, लाल तिखट, अगदी चिमटभर खायचा सोडा, पाहू शकता एकदम चिमटभर घेतला आहे. मट केलेलं तेल घालायचं आहे. अगदी ओबडतोबड कुटलेले धने घालायचे आहेत. मस्त फ्लेवर येतो आणि अगदी दाताखाली आल्यास खमंग असा आस्वाद येतो. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि मस्त असं हे सारण फेटून घ्यायचं आहे. अगदी मोजकं पाणी घालायचं आहे, जास्त पीठ घट्टही करायचं नाही आणि पातळही करायचं नाही. आणि ह्याच्यात आपल्याला जास्त काही सारण घालायचं नाही, सामान सामग्री घालायची नाही, कारण आपण हे भजे कढीसोबत खाणार आहोत. अगदी झटपट होणारी प्रोसेस आहे. एकदम सकाळच्या टायमिंगला मस्त संडे स्पेशलमध्ये ही रेसिपी करून पाहू शकता तुम्ही, खूप आस्वाद देणारी आहे. मस्त असं फेटून घ्यायचं आहे. जसं जसं तुम्ही फेटून घेताल तसं तसे मस्त असे जाळीदार तुमचे भजे होतील आणि जाळीदार झाल्याशिवाय भजे टेस्टेड होणार नाहीत. पाहू शकता एकदम मस्त आपलं भज्याचं सारण झालेलं आहे. पहा एकदम मस्त फेटून घेतलेलं आहे, एकही गाठी गुटोळ्या वगैरे काही नाही. जेवढं तुम्ही फेटून घेताल तेवढं मस्त भजे होतात. मी तुम्हाला प्रत्येक भज्याच्या व्हिडिओत ही प्रोसेस सांगितलेली आहे. पहा कलरही चेंज झालेला आहे. चला आता आपण तळून घेऊया. लोखंडीकडे ठेवलेले मस्त असं तेल गरम झालेलं आहे. अगदी पाहू शकता अशा प्रकारे अलगद घेऊन मी भजा सोडणार आहे. एकदम मस्त सोडून घ्यायचे आहेत. पहा एकदम इझी सोडता येतात. अशा प्रकारे सोडून घ्यायचे आहेत. रेस्ट ठेव करायला पीठ ठेवायचं नाही, डायरेक्ट सुरुवात करायची आहे. पहा किती सुंदर भजे आपले वरती येत आहेत, एकदम फुललेले आहे. पाहू शकता अशा प्रकारे जेवढे कढईत मावतील तेवढे मी भजे टाकून घेतलेले आहेत.
इत्यादी टाकून घेतलेले आहे. आता गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवलेली आहे. आहे त्या कंडिशनमध्ये दोन मिनिट ठेवायचं आहे. आता दोन मिनिटांनी मस्त असे आपले भजे खुले खुले झालेले आहेत. पहा किती छान झालेले आहेत, किती फुलले आहेत, किती मो मोठे मोठे झालेले आहेत. तर मस्त असतात आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अगदी दोन ते तीन मिनिटात मस्त तळले जातात. गॅसची फ्लेम फास्ट केलेली आहे. पाहू शकता दोन ते तीन मिनिटात मस्त असे आपले जाळीदार भजे तळून झालेले आहेत. चला आता मी काढून घेते आणि अशाच प्रकारे उरलेले भजेही मी तळून घेते. मस्त अशा कढईत आता आपण मस्त भजे सोडणार आहोत. अशा प्रकारे पाहू शकता एकदम भन्नाट चव येते. अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहेत. पहा किती मस्त बेत झालेला आहे. संडे स्पेशलमध्ये नक्की ही रेसिपी करून पहा. आणि आपल्याला दहा मिनटं पाच मिनटं असेच ठेवून ठेवायचे आहे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त पाच मिनटं झालेले आहेत. मस्त असा प्लेटमध्ये आता मी तुम्हाला काढून दाखवते किती मस्त आपली रेसिपी झालेली आहे. एकदम चवदार टेस्टेड ही रेसिपी झालेली आहे. तुम्ही नक्की रेसिपी ही ट्राय एकदा करा. तुमच्या घरात नक्कीच दोनदा ते तीनदा आठवड्यातून होतील एवढी भन्नाट चव देणारी रेसिपी आहे. पहा पाहता क्षणी किती आकर्षक सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे बेत करायचा आहे. मस्त पाहू शकता थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. एकदम मस्त असा आस्वाद देणारी आहे ही रेसिपी. पाहू शकता मस्त अशी कढी आणि जाळीदार भजे रेसिपी तयार झालेली आहे. एकदम भन्नाट चव देणारी आहे. मी तुम्हाला पाहू शकता एक तुम्हाला मस्त असं भजा कट करून दाखवते किती मस्त झालेले आहे, किती मस्त जाळी आलेली आहे. पहा अशा प्रकारे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आणि ही रेसिपी तुम्हाला अगदी थोडी जरी मैत्रिणींना आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.